सर्वदूर पाऊस कोसळतोय. पुण्यात परिस्थिती थोडीशी बिकट आहे. पुण्यातल्या अनेक भागांमध्ये पाणी शिरू लागलेलं आहे. खडकवासला धरणातून पुन्हा एकदा विसर्ग सुद्धा वाढवण्यात आलेला आहे आणि या सगळ्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत शैलजा देशपांडे आहेत, पर्यावरण तज्ज्ञ आहेत आणि पुण्यातल्या विशेष करून नदी विस्तार प्रकल्पावर त्यांनी विशेष काम केलेलं आहे आणि या प्रकल्पाबाबत आणि पुण्याचा पूर आहे किंवा पुण्याची पूरसदृश परिस्थिती आणि या प्रकल्पाचा काही संबंध आहे का, अशा अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. शैलजा देशपांडेजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. प्रामुख्यानं असं बोललं जातंय की ज्या पद्धतीनं नदीच्या पात्राच्या आजूबाजूला जी बांधकामं केली जात आहेत, या बांधकामामुळे पुण्यात सातत्यानं पूर येतोय.
नमस्कार.
म्हणजे या अगोदर सुद्धा वरती धरणांची साखळी होती, वरसगाव असेल, पानशेत असेल किंवा खडकवासला असेल, पण अलीकडच्या काळात पुराचं प्रमाण सातत्यानं वाढतंय. तुम्हाला एक पर्यावरण तज्ज्ञ किंवा या सगळ्या विषयावर तुम्ही काम केले, काय कारणं नेमकी वाटतायत?
त्याच्यामध्ये बरीच कारणं आहेत. सगळ्यात महत्वाचं पुण्याची भूरचना. पुणे हे सगळ्या बाजूनी सह्याद्रीच्या डोंगररांगांनी तर सामावलेलं आहेच, त्याशिवाय पुण्यामध्ये सुद्धा टेकड्या आहेत आणि प्रत्येकाचं एक छोटं छोटं पाणलोट क्षेत्र, प्रत्येक ओढ्याचं किंवा तिकडून येणाऱ्या उपनद्यांचं पाणलोट क्षेत्र आहे आणि जाणारी वाट ही फक्त मुळामुठा नदी आहे. आणि पुणे ज्या पद्धतीने वसलंय ते डोंगर उतारावरून येऊन पूर पठाराच्या मधल्या बेचक्यामध्ये पुणे शहर वसलंय. त्यामुळे तिथं येणाऱ्या प्रत्येक ओढ्याला, प्रत्येक उपनदीला जागा मिळणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ज्या पद्धतीने शहर आपलं वाढलंय त्यावेळेस पुण्याच्या वाटा पूर्णपणे बंद केल्या गेल्या, पुण्यामध्ये येणाऱ्या प्रवाहांच्या वाटा. आता जवळजवळ जर तुम्ही बघितले तर ओढे आणि उपनद्या सगळीकडे संकुचित झालेल्या आहेत. त्यांचे जे रुंदी जवळजवळ निम्म्यापेक्षा कमी झाली आहे. बरेचसे ओढे बुजवले गेलेले, 40% वर पुणे शहरातले ओढे बुजवले गेले आहेत. त्याचप्रमाणे ज्या प्रकारची बांधकामं होत आहेत त्यावेळेस बेसमेंट्समध्ये जास्त बांधकाम होत असताना जलधर किंवा ॲक्विफर्स आपण जे म्हणतो त्या ॲक्विफर्सना जर चोक केलं तर आज जलधर 30 ते 40% पाणी शोषून घेतात. तसंच रनऑफ जो कॉन्क्रीट आणि पेव्हर्स ज्याप्रमाणे वाढले गेले त्याप्रमाणे पाणी झिरपण्याचं प्रमाण कमी झालं. तसंच रोड डिव्हायडर्स बांधताना त्या बाजूनी रेन वॉटर आत जाण्यासाठी पावसाळी गटारं किंवा चॅनल्स क्रिएट करणं, अशा वेगवेगळ्या गोष्टींमुळे खरं म्हणजे पाणी ठिकठिकाणी साठतंय आणि वाट फक्त मुळामुठा असल्यामुळे त्या नदीला तर सगळ्या बाजूनी आपण कोंडलं गेलंय. शिवाय त्या नदीमध्ये हजारो ठिकाणी म्हणजे कित्येक ठिकाणी पूल बांधले गेलेत. त्या पुलाच्या मध्ये एक पाणी अडतं. वॉटर हायसिन्थ जे जलपर्णी आपण म्हणते ती जाऊन प्रवाहामध्ये अडकते किंवा ती जर मुळामुठेमध्ये अडकली नाही तर ती उपनद्यांमध्ये उलटी घुसते. अशा बऱ्याच गोष्टींची कारणं सगळं मिळून हे पूर हे असं म्हणेन मी.
शैलजाजी, अजून एक मुद्दा असा आहे की पुण्यातल्या ज्या नद्या आहेत, म्हणजे 4 ते 5 नद्या पुणेकरांचा ज्या नद्यांशी संबंध येतो त्याचा प्रामुख्यानं म्हणजे त्याच्या प्रदूषणाचा तर प्रश्न आहेच. म्हणजे पावसाळा नसताना या नद्यांमध्ये अनेकदा आपण फेस आल्याचं पाहतो, कचरा मोठ्या प्रमाणावर असतो. अशा वेळेला या नद्या सुधार प्रकल्प, नदी सुधार प्रकल्प एक होऊ घातलेला आहे, म्हणजे अजून त्याच्यावर काम सुरू आहे, पुढच्या 1-2 वर्षात तो कार्यान्वित होईल अशा स्वरूपाची शक्यता आहे. तुम्ही या सगळ्या प्रकल्पाच्या सुरुवातीपासून या प्रकल्पाकडे बघताय आणि प्रकल्पावर तुमचा बऱ्यापैकी अभ्यास सुद्धा आहे, तर मला हे सांगा की अशा पद्धतीनं नद्यांची पात्र कोरडी करून किंवा पात्र मोकळी करून हा पुराचा प्रश्न सुटू शकतो का?
हो,
आणि प्रदूषणासाठी या नदीतलं जे प्रदूषण आहे, म्हणजे पूर्वी या नद्यांमधलं पाणी प्यायला सुद्धा वापरलं जात होतं, आता तर ती कल्पनाच आपण करू शकत नाही. पण या नद्या खरोखर साफ होण्यासाठी आणि पुराचा प्रश्न या नद्या साफ करून सुटू शकतो का?
खरं म्हणजे हा प्रकल्प जो आहे तोच मुळात अशास्त्रीय आहे. त्याच्यामध्ये नदीचा पूर्ण अभ्यास करून फक्त हायड्रॉलॉजी आणि हायड्रॉलिक्स करून नदीचं कुठल्याही प्रकारचे प्रकल्प राबवले नाही गेले पाहिजेत. हा इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प आहे, नदी पुनरुज्जीवनाचा प्रकल्प नाहीये. नदी पुनरुज्जीवन करताना आधी नदीतलं प्रदूषण कसं कमी होईल किंवा पूर्णपणे थांबेल, ज्या प्रकारे STPs तिथे बांधले गेले ज्याच्यामधून पाणी प्रदूषित पाणी जात आहे, कारण ट्रीटमेंट प्लांट्स पूर्णत्वाने काम करत नाहीयेत.
बरोबर, प्युरिफाय होऊन.
सो अशा सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर प्रदूषणावर काम करण्यापेक्षा नदीच्या बाजूनी वॉकिंग ट्रॅक्स, जॉगिंग ट्रॅक्स करणं, की नदीचे जे झरे नदीला येणारे आहेत त्या झऱ्यांना पुनरुज्जीवित करणं, प्रदूषण कमी करणं, ह्याकडे जास्त प्रकर्षाने बघण्याची आवश्यकता होती. तसंच कलेक्टिव्ह इम्पॅक्ट असेसमेंट जे आपण म्हणतो की आज नदीमध्ये जितके अडथळे घातले गेलेले आहेत, मग ते कुठल्याही प्रकल्पामुळे असतील, मेट्रोमुळे असतील, वेगवेगळ्या पुलांमुळे असतील, आणि हा प्रकल्प ह्या सगळ्याचा एक एकत्रित आपण अभ्यास केला आहे का की ज्यामुळे नदीची प्रवाह क्षमता कमी होतीये आणि पूर रिचवण्याची ताकद कमी होतीये. हे जोपर्यंत आपण शास्त्रशुद्धरित्या करत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे प्रकल्प लादले गेलेच नाही पाहिजेत.
हा प्रकल्प तुम्ही असं म्हणताय की सायंटिफिक शास्त्रीय पद्धतीने जर हा प्रकल्प राबवला तर त्याचा फायदा होऊ शकतो, पण या प्रकल्पामध्ये ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहेत त्यात तुमचं असं म्हणणं आहे की ते शास्त्रीयरित्या राबवलं जात नाही, म्हणजे बाजूला ट्रॅक टाकले जात आहेत किंवा त्यामुळे झरे अडले जातील, हे तुमचं जे म्हणणं आहे.
अगदी बरोबर नाहीये.
पण मग हे तुमचं म्हणणं तुम्ही मांडलंय का संबंधित यंत्रणांसमोर किंवा ते जे प्राधिकरण आहे त्यासमोर, आणि त्यावर त्यांची काय भूमिका आहे आता?
हो हो. ह्या गोष्टी आम्ही वारंवार सांगत आले आहेत. 2018 पासून वारंवार या गोष्टींना आम्ही वेगवेगळ्या कमिट्यांच्या कडे किंवा लोकल अथॉरिटीज ज्या आहेत त्यांच्या पुढे आम्ही मांडलं गेलेलं आहे. त्यावर अजूनपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर मिळालेलं नाहीये. मी म्हटलं तसं की नदी पुनरुज्जीवन म्हणजे नदीला मध्यवर्ती ठेवून केलं गेलं पाहिजे. माणसांना नदीचा आनंद उपभोगता घेता येईलच. आणि जेव्हा नदी निसर्ग निर्मित किंवा नैसर्गिक प्रवाही असते ना, तरी सुद्धा नदी सुंदरच दिसते. फक्त त्याच्यामधले जे अडथळे आहेत, मग ते सॉलिड वेस्ट असेल, CND किंवा कन्स्ट्रक्शन डेब्री ज्या प्रकारे टाकलं जातंय, ह्या सगळ्या गोष्टींना आळा घालणं म्हणजे मूळ कारणावर ऍक्च्युअली काम करण्या व्यतिरिक्त वेगळ्या प्रकारचा प्रकल्प उभा करणं हा त्याचा पर्याय नक्कीच नाहीये.
शैलजाजी, यात एक हेतूबद्दल एक शंका उपस्थित होते म्हणून विचारतो की हे जे प्राधिकरण आहे किंवा हा जो काही प्रकल्प होऊ घातलेला आहे, तुम्हाला असं वाटतंय का की हा बिल्डर्ससाठी किंवा सौंदर्यासाठी शहराच्या हा आणला जातोय आणि त्यात नदीचा काही संबंध नाही किंवा नदीचा विचारच केला जात नाही आहे, बिल्डरांच्या भल्यासाठी रिव्हर साईड प्रोजेक्ट तयार व्हावेत किंवा त्यातून एक मोठा मलिदा मिळावा यासाठी केलं जात आहे असं वाटतंय?
प्रथमदर्शनी तरी तसंच दिसतं आहे की ज्या पद्धतीने बांधकामांना परवानग्या दिल्या जात आहेत त्यावरून तरी असंच दिसतं आहे की ते काही लोकांचे हेतू साधण्यासाठी म्हणून केलं गेलं आहे. आणि नदीकाठ सुशोभीकरण हे नदीची पुनरुज्जीवनाची व्याख्याच होऊ शकत नाही. नदी पुनरुज्जीवन, नदीला काय आवश्यकता आहेत, नदी नीट करण्यासाठी आणि पुनरुज्जीवित करण्यासाठी कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे, मग त्याच्यामध्ये भूजल आलं, भूस्तर आला, तिथली जिओमॉर्फॉलॉजी आली किंवा ज्या पद्धतीने नदीचे प्रवाह वाहत आहेत ती प्रवाही करण्यासाठी आपल्याला काय करता येईल, ह्या कुठल्याच गोष्टींचा याच्यामध्ये विचार केला गेला नाहीये.
अगदी शैलजाजी, तुम्ही हे सविस्तर जे विश्लेषण केलं आणि एकूणच या नद्यांबद्दलची चिंता व्यक्त केली आहे आणि या 4 ते 5 नद्या ज्या इंद्रायणी असेल, पवना असेल किंवा मग मुळामुठा असेल, या सगळ्या नद्या नीट पुनरुज्जीवित व्हाव्यात यासाठी तुमचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांसाठी आमच्या शुभेच्छा आहेत आणि वेळोवेळी आम्ही तुमचा जो आवाज आहे तो यंत्रणांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्या माध्यमातून पुण्याच्या विकासासाठी एक छोटंसं योगदान आमचंही त्या माध्यमातून व्हावं अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल आणि केलेल्या विश्लेषणाबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.